नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
केंद्रीय विद्यालय सदलगा येथे शाळा व्यवस्थापन समितीची पहिली बैठक दिनांक दहा रोजी सकाळी अकरा वाजता शाळा व्यवस्थापन समितीचे नामनिर्देशित अध्यक्ष शुभम शुक्ला I A S, सहाय्यक आयुक्त चिकोडी यांच्या अध्यक्षतेखाली झाली. या बैठकीमध्ये शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व नामनिर्देशित सदस्य, प्राचार्य जवाहर नवोदय विद्यालय कोथळी, प्राचार्य शासकीय प्रथम श्रेणी पदवी महाविद्यालय सदलगा डॉक्टर मल्लिकार्जुन पोक्त्यानहट्टी, प्राथमिक आरोग्य केंद्र Sadalga, Darshan S Upadhyay marketing executive post office Chikodi, सौ प्रियंका प्रतीक कदम आणि शांतीनाथ श्रीकांत बडबडे पालक प्रतिनिधी यांनी सहभाग घेतला. शाळेचे मुख्याध्यापक श्री हेमंतकुमार चव्हाण यांनी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सर्व नामनिर्देशित सदस्यांचे स्वागत करून सभेची विषयपत्रिका मांडली, ज्यावर सभेत सखोल चर्चा झाली व सर्व प्रस्ताव एकमताने मान्य करण्यात आले. शाळेत आयोजित केलेल्या विविध उपक्रम जसे वाचन, सह अभ्यासक्रम, शालेय जत्रा इत्यादींची माहिती तसेच शाळेसाठी बांधण्यात येत असलेल्या इमारतीचा प्रगती अहवाल मुख्याध्यापक श्री हेमंतकुमार चव्हाण यांनी सर्वांसमोर मांडला. शालेय व्यवस्थापन समितीचे नामनिर्देशित अध्यक्ष श्री शुभम शुक्ला यांनी शाळेच्या इमारतीच्या प्रगतीबद्दल समाधान व्यक्त केले आणि पालक प्रतिनिधींनी शाळेच्या मुख्याध्यापक आणि शिक्षकांच्या बरोबरीने राहून शाळेच्या विकासासाठी नेहमी सजग राहण्याचे आवाहन केले व वर्गामध्ये जाऊन विद्यार्थ्यांना भेटून त्यांना प्रोत्साहन दिले आणि त्यांना त्यांच्या अभ्यासात अधिक समर्पित होण्याचा सल्ला दिला. यानंतर त्यांनी शाळेच्या नवीन इमारतीच्या जागेवरील कामाची प्रगती पाहण्यासाठी जाऊन बांधकामाचे काम पाहून समाधान व्यक्त केले. शाळेचे ज्येष्ठ शिक्षक श्री के सी कुशवाह यांनी यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सर्व सन्माननीय सदस्यांचे आभार मानले. एस बी न्यूजसाठी सदलगाहून प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.